shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 2 सप्टेंबर, शेवटचा श्रावण सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत पिठोरी अमावस्या. तसेच ही अमावस्या सोमवारी आलेली आहेत, यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या, दर्शी अमावस्या तसेच श्रावण अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि त्यातील प्रत्येक अमावस्येला विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्या ही अधिशक्ती दुर्गेची पूजा करण्यासाठी खास असते. सुवासनी महिला या दिवशी पिठाच्या मूर्ती करून बाळाचा जन्म आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. या अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ हे नैवेद्यामध्ये म्हणून ठेवले जातात, त्यामुळे या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केले जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास सुद्धा करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाते. या दिवशी या व्रतासोबतच पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शेवटचा श्रावण सोमवार सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरात आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातला वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज शेवटचा श्रावण सोमवार आहे. आजपासून श्रावण महिना हा संपणार आहे. तसेच आज पोळासुद्धा आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या, दर्शी अमावस्या, श्रावण अमावस्या या अनेक नावांनी ही अमावस्या ओळखली जाते. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे उपाय जे आहेत तर ते केले जातात. कारण अमावस्येच्या दिवशी घरामधली नकारात्मकता, वाईट शक्ती, अडचणी, दरिद्री दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते अत्यंत प्रभावी मानले जातात आणि हे उपाय केल्याने याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळतच असतं.
आणि म्हणूनच आज आपण हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करणार आहे. प्रत्येक घरामध्ये काहीतरी अडचणी या असतातच. काही घरांमध्ये सतत वाद होत असतात, भांडणं होत असतात, एकमेकांचं पटत नाही किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतात, आईचं आणि मुलांचं पटत नाही, मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलं सतत आजारी पडतात, कुटुंबामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतात. तसेच अमावस्या आल्यानंतर घरामध्ये वाद जे आहेत तर ते सुरू होतात. कारण अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव जो असतो तर तो इतर दिवसांपेक्षा अमावस्येला खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. आणि अमावस्येचा परिणाम जो आहे तर तो पाण्यावरती जास्त करून होत असतो आणि म्हणून समुद्राला भरती आणि ओहोटी जी आहे तर ती येत असते. आपल्या मानवी शरीरामध्ये सुद्धा 70% पाणी असते, यामुळे या अमावस्येचा परिणाम आपल्यावरती सुद्धा होत असतो. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी बऱ्याच जणांना अडचणी येतात, कोणाचं डोकं दुखतं, कोणाचं अंग भरून येतं किंवा अचानक चिडचिड होत असते. म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी, दरिद्री दूर करण्यासाठी करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आणि ज्यांना अगदी शक्यच आहे त्यांनी सायंकाळी 6 ते 9 ही जी वेळ आहे तर या वेळेमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. आज बघा अमावस्या आहे तर अमावस्येला आपण लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर नक्कीच लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम एक दिवा हा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ मिळत असतं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूर जाळीचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. यानंतर ना आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तर त्या 5 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर ना तुम्हाला 5 लवंगा, ज्याला फुलं असतात अशा 5 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. 5 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहेत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे 5 काळे मिरे असेल जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ते 5 काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे आणि ही मोहरी घरातल्या लहान मुलांवरून त्याचबरोबर घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर ही जी मोहरी आहे तर ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायची आहेत. आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यांमध्ये भिंतींना तुम्हाला टच करायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही ही मोहरी उतरवत असतात तेव्हा shreeswamisamarth shreeswamisamarth या अतिशय प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर ही पिवळी मोहरी सुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायची आहेत. आणि यानंतर हा कापूर आपल्याला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही पंती घेतलेली असेल तर त्याखाली एखादी प्लेट घ्या, जेणेकरून तुम्हाला चटका हा लागणार नाही. हा कापूर देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर ना काही वेळासाठी आपल्या देवघरासमोरच ठेवायचा आहे. आणि यानंतर ना हे भांडं तिथून उचलून आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फिरवत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ना हे भांडं घेऊन आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्याच्या मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा कापूर जर अमावस्येला आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने जाळला तर वातावरणामध्ये सकारात्मकता येते आणि यामुळे घरातील वातावरण जे आहे तर ते शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण राहते. नकारात्मकता दूर होते, अनेक ग्रहदोष आणि वास्तुदोष दूर सुद्धा होतात. तसेच हे उपाय केल्याने आर्थिक समस्या देखील नष्ट होतात, कुटुंबामध्ये एकोपा राहतो आणि कुटुंबाची प्रगती होते. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज पिठोरी अमावस्येला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी अजून एक उपाय करायचा आहे, कारण ही पिठोरी अमावस्या जी आहे तर ती आपल्या पितरांसाठी खूप महत्त्वाची आणि खास मानली जाते. या दिवशी आपण जे पितरांसाठी काही उपाय आणि सेवा करतो या उपायाने किंवा या सेवेने प्रखर पितृदोष हा नष्ट होतो, पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून आपल्याला सायंकाळी 6 वाजल्यानंतर रात्री 9 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या पूजेच्या ठिकाणी म्हणजे आपल्या एक देवघरामध्ये आणि एक मुख्य दरवाजावरती पिठाचा दिवा तयार करून लावायचा आहे. गव्हाचं कणिक मळायचं, त्या कणकेचा दिवा तयार करायचा, त्या दिव्यामध्ये तिळाचे तेल घालायचे आणि यानंतर हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या एक देवघरामध्ये आणि एक दिवा हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून ठेवायचा आहे. हे दिवे ठेवल्याने जीवनातील सर्व दुःख आणि संकट दूर होतात. तसेच तुमच्या घराजवळ शिवमंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही असा एक कणकेचा दिवा हा नक्की लावा. यामुळे बघा भगवान शिव हे प्रसन्न होतात आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तसेच जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल तर त्या नदीमध्ये पिठाचे गोळे तयार करून नक्की सोडा, कारण हे पिठाचे गोळे जर आपण नदीमध्ये सोडले तर तिथे असणाऱ्या माशांना ते खायला मिळतात आणि या उपायाने तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या कमी होतात.
म्हणून जर तुमच्या घराजवळ एखादी नदी, तलाव असेल किंवा विहीर असेल तर तिथे नक्की पिठाचे गोळे जे आहेत तर ते तयार करून टाका. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो पैसा टिकतच नाही, आपल्या हातातून जास्त व्यर्थ पैसा जो आहे तर तो खर्च होत असतो, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा निघून जातो, यामुळे आपल्याला सतत गरिबी जी आहे तर ती येत असते. त्याचबरोबर कधी कधी भरपूर कष्ट आणि मेहनत करतो परंतु कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. म्हणून ही जी अमावस्या आहे ना ही धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. जर तुमच्या घराजवळ एखादी वाहती नदी असेल, तलाव असेल तर तिथं तुम्हाला काय करायचं आहे, 5 कणकेचे दिवे तयार करून साईडला लावायचे आहेत आणि त्या प्रत्येक दिव्याला तुम्हाला एक एक लाल रंगाचं फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमची कृपा ही आमच्यावरती सदैव असू द्या, तुमचे आशीर्वाद आमच्यावरती असू द्या, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करून ते दिवे तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. यामुळे होतं काय, धनप्राप्तीचे प्रबळ योग जे आहे तर ते बनत असतात. आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा जो आहे तर तो येऊ लागतो, श्रीमंतीचे योग येतात. म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.